कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? एक नेता एक आवाज. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? एक नेता एक आवाज. एक नेता
एक आवाज, एक नेता एक आवाज. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे आहेच कोण आमच्याशिवाय?
आज लिस्ट मध्ये नंतर नाव, ह्याला काय अर्थ आहे?
नाही, ते
आणि मला एक सांगा, आज जेवढ्या साताऱ्यात सभा झाल्या बीजेपी कडनं, त्या बीजेपी मध्ये महाराजांचं स्पष्ट नाव का घेत नाहीये? किंवा छत्रपती म्हणून आमचे खासदार छत्रपती उदयनराजे हेच असणार बीजेपी कडनं, हे का सांगत नाहीये?
सगळे पदाधिकारी कोणच पदाधिकारी घेत नाही.
आणि सगळे- बोला चिन्मय भाऊ.
बरं, आता तात्यांचं
उद्या भविष्यात ह्यांनी जर आज त्यांनी जर उमेदवारी जाहीर केली नाही तर उद्या सगळे उदयन महाराजांचे जेवढे जिल्ह्यातले कार्यकर्ते असतील, जेवढे पदाधिकारी असतील,
पक्षाचा राजीनामा.
एक उद्याच्याला ह्या परिस्थितीवर आता आपण इथं थांबलोय की जिल्ह्यातल्या कुठलाही पदाधिकारी असो, तो कुणी असो, उद्याच्याला 10 वाजता त्यांना शिवतीर्थावर यायचंय.
आता येतो.
राजीनामा फुकट यायचं नाही त्यांनी.
राजीनाम्यासकट.
महाराजांचे आपण कार्यकर्ते आहोत. तिकीट मागायला आपण काय भिकारी नाही याच्याकडं. काय कारण नाही तिकीट मागायची कुणाला. आज फक्त महाराज आणि महाराजांच्या नावाखाली 13 ते इतक्या वर्ष मतदान घेतात ते, आणि आज 13व्या वर्षी त्याला तिकीट मागायची वेळ येते. ही निर्लज्जपणाचा कळस घातलेला आहे. आजपासून तिकीट मागणं नाही. आम्ही तिकीट, आम्ही स्वतः तिकीट आहे. महाराज हे आमचा मतदार आहेत आणि आम्ही त्यांचे मतदार आहोत आणि ते आमचे नेते आहेत. ज्या